माळी समाजाचे नेते, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे जेलमध्ये असताना मीच त्यांना सर्वप्रथम भेटले होते. यानंतर भुजबळ साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाग आली असा जाहीर खुलासा ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी एकतीस जानेवारीला केला आहे. बीड येथे माळी समाजाचा मेळावा तसेच सावता परिषदेचे चौथे त्रैवार्षिक अधिवेशन पार पडले. यावेळी पंकजा मुंडे यांचे जोरदार भाषण झाले. पंकजाताई म्हणाल्या की जातीच्या शिड्या करून अनेक जण नेते झाले, मात्र त्यांनी समाजासाठी काय केले, यापूर्वीच्या सरकारने समाजासाठी काय केले याचा विचार करा आणि मग जागा पाडण्याचे इशारे द्या. मी कोण्या जातीपातीची नाही, सर्व गरीब समाज घटकांची प्रतिनिधी आहेत. पंकजाताई पुढे म्हणाल्या की भाजपमधून देवयानी फरांदे, अतुल सावे, योगेश टिळेकर, मनीषा चौधरी, भीमराव धोंडे हे माळी समाजाचे नेते आमदार म्हणून निवडून आले आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर शपथ घेणारा पहिला मंत्री माळी समाजाचाच असेल. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी समाज सुधारणा आणि स्त्री शिक्षणाचे मोठे काम केले. त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळणारच आहे. या पुरस्कारासाठी मी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार आहे. मेळाव्यात समाजाला व परिषदेला सरकारचे पाठबळ नाही, अरण विकासाला भरीव निधी नाही, अशी खंत संतोष राजगुरू, राजीव उबाळे यांनी व्यक्त करून वेळ प्रसंगी आम्ही सरकार पाडू असा इशारा भाषणात दिला होता. यावर पंकजा मुंडे वरील प्रमाणे खुलासा केला आहे. पंकजाताईंनी नमूद केले की महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी जीवन वेचले, त्या दाम्पत्याला भारतरत्न पुरस्कार मिळणारच आहे. मेळाव्यात संत सावता महाराजांची पुण्यभूमी अरणला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देऊन विकासासाठी शंभर कोटी रुपयांचा विकास निधी द्यावा असे ठराव सावता परिषदेच्या चौथ्या त्रैवार्षिक अधिवेशनात मांडण्यात आले. पंकजाताई म्हणाल्या की अरण तीर्थक्षेत्र विकासासाठी ग्रामविकास खात्यातून साडेतीन कोटी रुपयांचा निधी दिला आहे. तुम्ही हवा तेवढा आकडा सांगा, तेवढा निधी आम्ही देऊ. त्याशिवाय संत सावता महाराजांच्या अरण तीर्थक्षेत्रावर येणार नाही. सध्या विकास कामे करण्यासाठी देवस्थानकडे जागाच नाही. शासनाने देवस्थानला जागा खरेदी करून द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे, असेही पंकजाताईंनी नमूद केले आहे. यावेळी रमेश महाराज वसेकर, खासदार Dr. Pritam Munde, आमदार संगीता ठोंबरे, शंकरराव बोरकर, सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे, राजीव काळे आदींची उपस्थिती होती.